मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अटक करण्याची मागणी आता शिवसेनेनं केली आहे. shivasena म्हणजे उद्धव ठाकरे गटानं. सत्ताधारी आमदाराने पोलीस ठाण्यात गोळीबार केल्याच्या घटनेमुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरीत असतानाच आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अटक करण्याची मागणी पुढे आली आहे. त्यामुळं राज्यात राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आता खळबळ तर उडणारच, मुख्यमंत्र्यांना अटक म्हणजे. आता पहा, कल्याण पूर्वमधील भाजप आमदार गणपत गायकवाड आणि शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यामध्ये गोळीबार झाल्याच्या घटनेनं फक्त कल्याणच नव्हे तर संपूर्ण राजकीय वर्तुळाला हादरा बसलेला आहे. पोलीस स्थानकातच हा सर्व प्रकार घडला आणि संपूर्ण राजकीय वर्तुळातून या घडलेल्या प्रकारावर प्रतिक्रिया उमटल्या, म्हणजे प्रतिक्रिया उमटणं साहजिकच आहे. अहो, इथं महाराष्ट्रात पोलीस स्थानकं सुरक्षित नसतील तर मग इतर गोष्टीच्या सुरक्षेची अपेक्षा करावी तरी कशी, असाच प्रश्न शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या सामना या मुखपत्रातून उपस्थित करण्यात आला आहे. उत्तर प्रदेशात घडणाऱ्या अनेक गुन्ह्यांचा उल्लेख करीत पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या हत्या घडवण्यासारख्या घटना आता महाराष्ट्रात देखील घडत असल्याच्या वास्तवाचा सामनातून ठाकरे गटाच्या वतीनं निषेध करीत या साऱ्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. खुद्द मुख्यमंत्र्यांनी कल्याण गोळीबार घटनेमधील शिंदे गटाच्या जखमींना पाहण्यासाठी रुग्णालयात जाऊन त्यांची चौकशी करणं या साऱ्यावर पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची प्रतिक्रिया न येणं गंभीर असल्याचं म्हणत राज्यात केंद्रातील मातब्बराकडून नेमलेल्या मुख्यमंत्र्याच्या नावे रक्तपात आणि गुंडगिरी सुरू असल्याचं मोठं वक्तव्य ठाकरे गटाकडून करण्यात आलं आहे. आमच्यासारख्या चांगल्या माणसांना एकनाथ शिंदेने गुन्हेगार केलं असं म्हणत आमदार गायकवाड यांचा जबाब यंत्रणांनी गांभीर्यानं घ्यावा असा सूरही ठाकरे गटाकडून आळवण्यात आला आहे. महाराष्ट्रात गुन्हेगारांचं राज्य गुन्हेगारांसाठी चालवलं जात असून त्यासाठी दिल्लीचाही आशीर्वाद असल्याचं म्हणत सत्ताधाऱ्यावर निशाणा साधण्यात आलेला आहे. अहो, कल्याणमधील गोळीबार प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होणार असल्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं असलं तरीही हा केवळ देखावा असून मुख्यमंत्रीच हे गुंडाचं राज्य चालवत असल्याची जळजळीत टीका ठाकरे गटाकडून करण्यात आली. या प्रकरणात गणपत गायकवाड यांनी दिलेला जबाब आणि त्यांचं एकनाथ शिंदे यांच्याकडे माझे कोट्यावधी रुपये पडले आहेत हे वक्तव्यच मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाकडे खुणावत असल्यामुळं त्याच दिशेनं तपास व्हायला हवा अशी मागणी करीत मुख्यमंत्र्यांना PMLA कायद्याअंतर्गत अटक व्हावी अशी मागणी ठाकरे गटानं उचलून धरलेली आहे आणि याचा तीव्र शब्दात निषेध देखील त्यांनी नोंदवला आहे. पाहूया आता काय होतंय ते. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनचे बटन जरूर क्लिक करा, लाईक, शेअर आणि कॉमेंट देखील जरूर करा. पुन्हा भेटूच. धन्यवाद.